निलंग्यात सकल मराठा समाजाच्या वतीने मुंडण आंदोलन, 300 फूट उंच टॉवरवर चढून मराठा बांधवांनी केला शासनाचा निषेध. गेल्या 6 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या अंतरवली सराटी येथील आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शासनाच्या विरोधात सकल मराठा समाज निलंगा तालुक्याच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सामूहिक मुंडण आंदोलन करून शासनाचा निषेध केला. तर अनेक मराठा समाज बांधवांनी 300 फूट उंच टॉवरवर चढून शासनाचा निषेध केला. गेल्या 13 महिन्यांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी विविध आंदोलने, रास्ता रोको आंदोलन, आमरण उपोषण असे विविध आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज बांधवांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना विविध आंदोलने करत पाठिंबा देत आहेत. मात्र गेल्या 13 महिन्यांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला यश मिळत नाही. सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं अशी मागणी केली जात आहे. त्यामुळे गेल्या 6 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या अंतरवली सराटी येथील आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शासनाच्या विरोधात सकल मराठा समाज निलंगा तालुक्याच्या वतीने मोठ्या संख्येने सहभागी होऊन निलंगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सामूहिक मुंडण आंदोलन करून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या 6 दिवसांपासून आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांची दिवसेंदिवस प्रकृती चिंताजनक होत आहे. त्यांच्या तब्येतीची काळजीपूर्वक व गांभीर्याने विचार करावा, तसेच आरक्षणासंबंधित तात्काळ सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येतील अशा तीव्र भावना सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने व्यक्त करण्यात आले. यावेळी मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वरी पाय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजी करत शासनाचा निषेध केला. यावेळी श्लोक दत्ता जाधव या 11 वर्षाच्या विद्यार्थ्याने मुंडण आंदोलन केले. तसेच राजेंद्र राघो या लिंगायत बांधवांनीही मुंडन केले व गणेश सूर्यवंशी, दिगंबर जाधव, अंकुश धनुरे, चक्रधर शेळके, किरण पाटील, माधव वाडीकर यांच्यासह असंख्य समाज बांधवांनी मुंडन केले आहे. मराठा समाज बांधवांनी येथील 300 फूट उंच टॉवरवर चढून विविध रंगाच्या धुराचे नळकांड्या फोडून शासनाचा निषेध केला. यावेळी पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांनी स्वतः पोलीस फौजफाटा घेऊन 300 फूट उंच टॉवरवर चढून आंदोलन करणाऱ्या समाज बांधवांना खाली येण्याची विनंती केली. तसेच सकल मराठा समाज बांधवांनीही विनंती केली असतानाही आंदोलक खाली उतरण्यास तयार नव्हते. त्यानंतर येथील समाज बांधवांनी अंतरवली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांना फोनवर संपर्क साधून आंदोलकांना विनंती केली. त्यानंतर सर्वांच्या विनंतीला मान ठेवून आंदोलकांनी 300 फूट उंच टॉवरवरून खाली उतरले. शेकडो मराठा समाज बांधव या मुंडन आंदोलनात सहभागी झाले होते.
गेल्या 5 दिवसापासून मराठ्यांचं काळीज, मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसलेले आहेत. जे आमचं हक्काचं असणारं जे आरक्षण आहे ते आरक्षण ते मागत आहेत. हैदराबाद गॅजेट, त्याचबरोबर मुंबई गॅजेट आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं गॅजेट, हे तिन्ही गॅजेट लागू करावे आणि सगळे सोयऱ्यांचा GR काढावा. ज्या मुंबईमध्ये दिलेले जे शासनानं आश्वासन होते त्या आश्वासनाची लवकरात लवकर पूर्तता करावी यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी जवळपास 5 महिन्याचा वेळ देऊन सुद्धा सरकार वेळ काढूपणाची भूमिका घेत आहे. सरकारच्या मनामध्ये हे आंदोलन दडपायचं आहे. मनोजदादांची तब्येत वरचीवर खालावत आहे. मनोजदादा हे 5 दिवसापासून विना पाण्याचं विना अन्नाचं त्या ठिकाणी या सर्वसामान्य मराठाच्या मुलांना न्याय मिळावा यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. सरकार त्याच्यामध्ये मार्ग काढायचा सोडून वेगवेगळ्या मराठा नेत्यांना त्यांच्या विरोधामध्ये भूमिका मांडण्यासाठी प्रवृत्त करत आहे. आंदोलनाला प्रति आंदोलन उभा करण्याचं काम सरकार त्या ठिकाणी करतंय. ओबीसीच्या आणि मराठाच्या मनामध्ये द्वेष पेरण्याचं काम सरकार करतंय. सरकारला या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या आहेत, सर्वसामान्य लोकांना भिडवायचं आहे आपसापसामध्ये. त्यामुळं कोणी असं हे चुकीचं काम करणार नाही आणि जे आंदोलन मनोजदादाचं चालू आहे त्याचा लवकरात लवकर सरकारने विचार करावा, कॅबिनेट घ्यावी आणि सगळे सोयऱ्यांचा GR काढावा, गॅजेट लागू करावं. या मागण्या मान्य करून मनोजदादांच्या जीवाचं रक्षण करावं त्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी मुंडन आंदोलन निलंगावासियांच्या वतीनं करण्यात येत आहे. उद्या सरकारची प्रतिकात्मक प्रेतयात्रा या ठिकाणी काढण्यात येणार आहे. सरकार हे करून जर जागा होत नसेल तर मराठा समाजाला उग्र आंदोलन केल्याशिवाय
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.